सीताफळ भाव 65 रुपये, भेंडी भाव 40 रुपये, काकडी भाव 16 रुपये, 16 रुपये किलो काकडी. कारलं भाव 32 रुपये, भेंडी भाव 50 रुपये, घेवडा भाव 50 रुपये, टोमॅटो भाव 14 रुपये, हिरवी काकडी भाव 18 रुपये, कोबी भाव 8 रुपये, वांग भाव 20 रुपये, घोसाळा भाव 35 रुपये, फ्लावर भाव 15 रुपये, कोबी भाव 8 रुपये, वाटाणा भाव 120 रुपये, काकडी भाव 15 रुपये, गाजर भाव 25 रुपये, दोडका बादला भाव 25 रुपये, सीताफळ भाव 65 रुपये, दोडका भाव 50 रुपये. नमस्कार.
नमस्कार.
<clears throat> काय गेलं पालेभाज्या आज? मेथ्या काय झाल्या?
मेथी 12 ते 18.
12 ते 18. कोथिंबिरी?
कोथिंबीर 8 ते 12.
8 ते 12 रुपये. शेपू?
शेपू 10 ते 12.
10 ते 12 रुपये शेपू. पालक?
पालक 10 ते 14.
10 ते 14 रुपये पालक. चवळई?
चवळी 8 ते 12.
8 ते 12. मुळा?
मुळा 10 ते 16.
10 ते 16 रुपये मुळा. कढीपत्ता आणि पुदिना?
कढीपत्ता 10 रुपये गड्डी, पुदिना 7 रुपये, 8 रुपये गड्डी.
7 रुपये, 8 रुपये पुदिना. आवक कशी होती आज? पावसाचं कसं काय वातावरण?
आवक भरपूर होती, पावसामुळे थोडं हे झाले, पण बाजारभाव चांगले वाढले.
बाजारभाव चांगले मिळाले. धन्यवाद.